म्हापसा येथील करासवाडा येथील नव्याने उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक यश शूटिंग रेंजचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले या समारंभाला केंद्रीय राज्यमंत्री श्रीपाद नाईक प्रमुख पाहुणे तर आमदार जोशुआ डिसोझा विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते अत्याधुनिक सुविधा असलेल्या या रेंजमुळे गोव्यातही शूटिंग क्रीडेला मोठी चालना मिळणार आहे या केंद्रात व्यावसायिक प्रशिक्षण नियमित शिबिरे आणि नवोदित खेळाडूंसाठी कौशल्य विकास कार्यक्रम राबवले जाणार आहेत समारंभात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शूटर्स आणि प्रशिक्षकांचा सत्कार करण्यात आला यावेळी आयोजकांनी सुरक्षितता गुणवत्ता आणि स्थानिक खेळाडू घडविण्याच्या बांधिलकीचा पुनरुच्चार केला निवेश बाग कारण सावतांचो नो योपाकोय लोगान तरास सावता तेका तरास सावता सो एक सावतान वी चालू दोंचे हे माझे अपेक्षा सा मगर इसका जायते भुर्गे जे आसा इन दिस लाइन ऑफ शूटिंग दे विल आल्सो गेट दिस अपॉर्चुनिटी टू एक्सेल इन दिस स्पोर्ट मगर इसका गोया भीतर जायते तरनाटे भुर्गे तेजुगरे टैलेंट आसा आमचे शेजारी बाप प्रकाश प्रकारे काम कर आमचे मध्ये असा अस्तो आस एक uh, पोलीस सब इन्स्पेक्टरचा असा ही वॉज ऑल्सो अ प्रोडक्ट ऑफ दिस अकादमी ते काय ही गावली गवली तेका काहीतरी द शूटिंग हेल्प हिम परफॉर्म बेटर इन हिज पोलीस ट्रेनिंग काहीतरी तेका एक uh, फायदा झाला आहे तो सरकार नोकरी गव गा, गाव तेका एक uh, या एस्टॅब्लिशमेंटचा फायदा भेटली तेका झालं सो जस्ट लाईक दिस बी मेनी अदर इंस्पिरेशनल चो अगेन बी कॉंग्रॅचुलेशन फॅमिली यशा खात सुरू झाले यश आणि हे फडे वरचे आणि गोष्टी भुरग्या खात एक बरी सर्व्हिस दिवची एक बरी ऑपॉर्च्युनिटी दिवची गुड वर्केड बयज फादर एन फादर

एक तरी खेळ करतो जीवन बरं जाते आरोग्य बरं उरतले त्याची बुद्धी बरी उरतली आणि सगळे तो पैस उरतो ह्या म्हणून सगळे हळूहळू आज इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं सरकारकडे त्यांचे उद्घाटन रेल्वे जवान बरे उदाहरण असा म्हणजे ना सगळे असा फायदा आज घेऊ शूटिंग And now, at like what stage it is, it's only because of uh, this family and all the uh, members of our rifle association. how was the base. Every time he supported us in all aspects. Whatever, every meeting, whenever we gave a short time, he always there. And his uh, mental guidance, being a shooter himself, uh, a rifle shooter, we got a lot of uh, things to learn from him. I ये रेंज हमें ये इनोवेशन रियल नहीं करता दिस इज द रेंज फॉर शूटिंग टू लाइक दिस वाज द बेसिक रेंज फर्स्ट रेंज फ्रॉम व्हेन वी कुड जनरेट द शूटर्स एक्सेस रेडी मतलब कि अगर शूटिंग की जो शूटिंग अकेडमी करती है तो एंड राउंड द शूटिंग की जो शूटिंग अकेडमी के टीम ही करती है माने पार्टनर खूब आसर शूटिंग अकेडमी में सीखा जाता है